नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या साधंसुधं घरगुती या चॅनलवरती. याच्या आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. यामध्ये तुम्ही पाहणार आहात अत्यंत साध्या आणि सुध्या घरगुती अशा आपण पौष्टिक अशा रेसिपी. तर आज पाहूया दुधी भोपळ्याची खीर कशी करायची ते. यासाठी एक दुधी भोपळा जो कोवळा असणार आहे असा, तर याच्यामध्ये आपण अशा पद्धतीनं तो कापून घ्यायचा आणि मधला जो स्पंजसारखा जो पदार्थ किंवा जे आतला जो पदार्थ असतो तो आपण काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग तो पूर्ण असा छान किसून घ्यायचा आहे. खिरीसाठी साहित्य असं लागणार आहे की ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुम्ही हवे तितके ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी बदाम, मनुके, त्या बदामाचे काप, आपले पा पांढरे मनुके असे घेतलेले आहेत. हे आपण तुपामध्ये आधी छान कढईमध्ये तूप घेऊन त्याच्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत, खमंग असे बाजूला काढून घेऊन घ्यायचे आहेत. आणि त्याच तुपामध्ये जो आपण किसलेला दुधी भोपळा आहे तो छान परतून घ्यायचा आहे. थोडासा परतून घेतला की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनटं तरी तो छान शिजवून घ्यायचा आहे. आता हे झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून काढून त्याला हलवायचं आहे, कारण खाली लागू नये म्हणून. त्याच्यानंतर तो छान शिजतो थोडाफार आणि मग त्यामध्ये आपण जे आपलं दूध आहे ते टाकणार आहोत. आता यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यामध्येच मी जी वेलची पूड आहे ती वेलची पूड टाकलेली आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आपण त्यामध्ये टाकायचे आहे. त्यापूर्वी एका छोट्याशा बाऊलमध्ये आपण दुधामध्ये केसर भिजून ठेवायचे आहे दहा मिनटं आधी. आणि यामध्ये आपण जी खीर आहे आपली त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. त्याच्यानंतर जे केसर जे आपण होतं ठेवलेलं दुधामध्ये भिजत ते पण टाकायचं आहे. त्यामुळे दुधाला आपल्या दुधाला असा छान असा केशरी थोडासा रंग येतो आणि चवही छान लागते. आता आपण यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकून घेतल्यानंतर एक दहा मिनटं तरी त्याला उकळून दे उकळून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही मिठाई मीठ जे आपल्याला मिळतं ते थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून टाकलं तर अजून चव छान येते. अशा पद्धतीने आपला एकदम पौष्टिक असा दुधी भोपळा जो सहजासहजी खाल्ला जात नाही, पण याची खीर मात्र सगळे अगदी आवडीने खातील. तुम्ही नक्की ट्राय करा दुधी भोपळ्याची खीर. आणि ही रेसिपी कशी वाटली हे प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ज्याच्यामुळे माझ्यामध्ये मी थोड्याशा सुधारणा करत जाईन. Thank you.